उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आदरणीय भूषण कुमार गवई साहेब यांच्यावर ज्या वकील आणि विधी तज्ज्ञ म्हणून स्वतःला घेणाऱ्याने जो बूट वगारून हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या हल्ल्याचा या ठिकाणी आम्ही प्रथम निषेध करतो आणि अशा बेविचारी बिंडू कावला दिला न्यायालयाने आणि कायदेशीर बाबीने त्याच्या अंतर्गत त्याच्यावर गुन्हा नोंद कर करण्यात यावा आणि हा झालेला न्या, न्याय अन्याय जो आहे माननीय भूषण कुमार गवई साहेबांवर जो हा हल्ला झालेला आहे हा हल्ला केवळ एकट्या भूषण कुमार गोवई साहेबांचा सा नसून संपूर्ण भारतीय जनतेचा संविधानात्मक आव्हान आहे आणि म्हणून हा या अवमानाची दखल घेऊन आम्ही संपूर्ण केस तालुक्याच्या के वतीनं दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी केस तहसील कार्यालयावर प्रचंड अशा प्रकारचे निषेध मोर्चा करीत हो। आहोत आणि या निषेध मोर्चाच्या निमित्तानं सर्व समाजातील जनतेने बौद्ध बांधवांनी या निषेध मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने सामील व्हावं अशा प्रकारचं आव्हान आणि विनंती आम्ही या ठिकाणी करतो आणि झालेल्या गोष्टीचा निषेध करतो आज केस तालुक्यातील सर्व संघटना आणि दलित चळवळीतील पक्षाच्या वतीने सामूहिक एक निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे तर आपण काय सांगाल त्याबद्दल भूषण कुमार गवई जे देशाचे सर्वोच्च न्यायाधीश आहेत त्यांच्यावर एका वकिलानं केलेला जो मनोवादी विचार करून या वकिलाने केलेला हल्ला हा देशाच्या सर्वोच्च अशा चार न्यायसंस्थेवर केलेला हल्ला असून त्याचा निषेध करण्यासाठी तेरा ऑक्टोबर रोजी आम्ही केज तालुक्यातील सर्व दलित संघटनाचा त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी केज तहसील कार्यालयावर निदर्शने आंदोलन करणार आहोत तेव्हा सर्व दलित बांधवांना आणि सर्व या संविधान संविधानप्रेमांना मी विनंती करतो की तेरा तारखेच्या निदर्शने आंदोलनामध्ये सर्व केज तालुक्यातील या भीमसैनिकांनी आणि संविधानप्रेमींनी उपस्थित राहून या निषेध मोर्चामध्ये सहभागी होऊ एवढीच मी या याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो जय भीम जय भारत नमो आपल्या आंदोलनाची दिशा कशी असेल छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आम्ही या निदर्शनाला सुरुवात करीत आहोत आणि त्याच्यानंतर तहसील कारण भव्य अशी तीव्र निदर्शने करून आम्ही आमच्या मागण्याचं निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना देणार आहोत डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर <çab> <voz> न्यायाधीशावर हल्ला करणाऱ्या गांडू वकिलांचा <सथ> भूषण कुमार गवई न्यायाधीशावर हल्ला करणाऱ्या गांडू वकिलांचा त्याच्यावर मोका अंतर्गत गुन्हा नोंद या वकिलावर मोका अंतर्गत गुन्हा न्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर झालेला हल्ला यांचा मी जाहीर निश्चित करते आणि बौद्ध समाजाच्या सर्व महिला आणि पुरुष युवक यांनी सर्वांनी यावा असं मी आवाहन करते तालुक्यातील सर्व संविधान प्रेमींना विनंती करतो की सोमवारी ठीक अकरा वाजता तहसील कार्यालयाच्या समोर आपल्याला निदर्शने करायचे आहेत तर सर्वात जास्तीत जास्त संख्येने सर्व भीमसैनिकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं हो। अशी आम्ही विनंती करतात आपल्या भारत देशाचे सुप्रीम कोर्ट आणि त्या सुप्रीम कोर्टाचे जज गवईसाहेब यांच्यावर भॅड हल्ला करण्यात आला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही केस तालुक्यातील सर्व दलित चळवळीतील सर्व प्रमुख व कार्यकर्ते यांच्या वतीनं येणाऱ्या तेरा तारखेला तहसील कार्यालय केच्या समोर आम्ही निदर्शनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे या ठिकाणी आम्ही निषेध करणार आहोत अशा प्रकारचे हल्ले का होतात तर आज या देशामध्ये एक मनोवादी विचाराचं सरकार असल्यामुळं या अशा लोकांना ते बळ देतं असं आम्हाला आमची शंका आहे या हराम या वकिलांनी जो दोवई साहेबांचा अपमान केला अवमान केला त्या वकिलाचा समर्थनार्थ या देशातले काही व्हॉट्सअपवर प्रत्यक्षात त्यांचं समर्थन करतात आणि त्यांनी केलं ते योग्य असं म्हणतात पण हर, या हरामखोरांना धडा शिकवण्यासाठी हा दलित चळवळीतील बाबासाहेबांच्या विचाराचा कार्यकर्ता सक्षम आहे जशाच तसं उत्तर देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी उभे आहोत जर त्यांनी वोट केलं तर आम्ही हात कापून काढू अशी आमच्यामध्ये ताकद आहे पण आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत म्हणून आम्ही आम्ही कायदा हातात घेत नाहीत पण त्यांनी असं समजू नये की हे भीतात पण आमची भिणाऱ्याची अवलाद नाही जर यापुढं कुठंही देशाच्या कान्याकोपऱ्यात या कान्या महाराष्ट्रात जर अशा प्रकारचे वर्तन करणारे जर जातीवादी मनोवादी विचाराचे लोक पुढं आले तर त्यांना आम्ही ठेसून काढल्याशिवाय राहणार नाहीत आज जे जे त्या वकिलाचं समर्थन करतात त्यांच्यावर व त्या आव्हान करणाऱ्या वकिलावर देशद्रोहाचा गुन्हा या सरकारने दाखल करायला पाहिजे गुन्हा नोंद करायला पाहिजे अशी माझी या ठिकाणी मागणी आहे